आज तुम्ही परिस्थिती बघताय कशी पावसा पाण्याची चालू आहे, किती महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातलाय. आणि असं वातावरण असताना सुद्धा हे आमचं बियाणं तुम्हाला सांगतो, म्हणजे जे तुम्ही पांडुरंग वाघमारे व्हिडिओ बघता त्याबद्दल बोलतोय. म्हणजे तुम्ही परत म्हणा बियाणं कोण, दहा वेळा सांगितलं होतं ह्याला, दहा वेळा इथून जाताना की बाबा तू फिरायचं नियोजन करू नको. ह्याला ना काय होतं माहितीये का, असं पाऊस पाणी आलं ना तरच ह्याचं म्हणजे मुळात उ- उठतं उदवतं, असं काम आहे ह्याचं. दहा वेळा सांगितलंय बाडकावलं मी, आ घर सोडू नको लाका, सोडू नको. आज परिस्थिती काय झाली बघितलं तुम्ही, त्याचा व्हिडिओ बघताय ना, तिथं ऐकायला आम्हाला टेन्शन यायला लागलं त्याचं बघून. तिथं आपा चार वेळा माझ्याकडे माझं वडील येतात, पोरग तिकडं जाऊ नको म्हणलं तर कडू तिकडं गेलाय, त्याला दहा वेळा सांगितलं होतं लेकरं बाळ घेऊन जाऊ नको बारकी ती. हा कुठली वेळ कशी येईन आणि काय प्रसंग येईन काय सांगता येतंय. आई ती इथं चार वेळा हो को को त्याचा व्हिडिओ आला, व्हिडिओ गाडीवर दगड पडला दगड पडला, तवर तर तुम्हाला सांगतो वडील येतात. मोबाईल फुटला एक लाख ऐंशी हजाराचा आयफोन आहे, कुठं काशी झाली फु असं करायला गेला वरती, खोटं तर लय बोलतंय ही, असं फोटो काढायला गेला काय पाय घसरला पडलंय ती, आणि हातातनं मोबाईल डायरेक्ट तुम्हाला सांगतो ह्याच्यावर पडलाय. पाठीमागनं दाखवला त्याने मोबाईल, असं पाठीमागनं दाखवलं का? हा पाठीमागनं दाखवणार नाही, पूर्ण पांढरा डिस्प्ले आला, पंचेचाळीस साठ हजार किंमत आहे नुसतं डिस्प्लेची, पाठीमागनं फुटलेला. आणि परत मला फोटो टाकतोय या, मी फोन केला अरे कुठे आहे काय, फोन उचला नाही ऐकायला, तिथं आमच्या गांडीव काटे फुटलं, गाडी घाबरी झाली आमची. ती हिडो आणि हिन बघून टाकतोय तसलं थंबनेल आणि काय हिन. अहो नुसतं डोक्याचं भरीत केलंय गेलंय ती ऐकायला, पण तुम्हाला सांगतो इथं आमच्या डोक्याला टेन्शन देऊन गेलंय या. आ तुला काय वेळ मुहूर्त फिरत बामण आणून बसव घेत आमच्या उरावर बसव बामण, आ, ती सांगते पंचांग रात्रीत. आ, तू मनानेच उठतोय की लेकरं बाळ घेतोय टाकतोय डिक्कीत की गाडी की निघतोय, पण विचार नाही पूस नाही काय नाही. आज जा की, पण चांगलं आहे फिरायला कोण नाही म्हणतंय, जा की बाबा तुझी गाडी तू पैसा पाणी खर्च करतो थोडे माझं होतं या, समध्या गोष्टी पैशानेच होत नसते त्या, कळलं का? काय गोष्टी जरा आम्ही पण चार उन्हाळा पावसाळा जास्त घेतलेले आहेत. मोठा आहे मी, बऱ्याच जणांना माहित असेल आमच्या दोघात मोठं कोण, मी मोठा आहे, ते बारकं आहे एकदम, मधली ताई आहे बहीण आहे, पण खाऊन पिऊन लाडाने झालंय ते एवढं मोठं. आईला पण कळलं नाही, जावं बाळू तिथं अशी घेऊन बसली होती, कळलं का? जेव्हा दाढी मिशी फुटली तेव्हा शेजाऱ्याने सांगितलं लग्नाला पोरगाला, बाया म्हणली कधी आलं ते सुद्धा कळलं नाही, कसं वीस वर्ष गेलं, एवढा लाड केला या.
असलं काम आहे. आणि आम्ही दहा वेळा सांगतोय का त्याला, हा? पाऊस पाणी चालू आहे, महाराष्ट्राचं वातावरण काय आहे काय आहे, इथं मसाला विकायचा आहे. हा मसाला तुम्हाला सांगू, एवढा पाऊस चालू, मसाला बनवणं बनवून एकदा शंभर किलो घेतला होता, वीसच किलो राहिलाय त्यातला. मसाला बनवायचा आहे, एवढं रिझल्ट येत मसाल्याचं चांगला आहे दादा, भाजी मस्त होती, दोन घास जास्त जात्यात, ऑर्डरवर ऑर्डर येतात. व्हिडिओ बनव, मी काय काय करू बरं ते असं ना का मसाल्याचं, पण ह्यानी जायची काय गरज होती अशा पावसात? हा कमेंट येतात त्याला, दादा अशा टायमिंगला तुम्ही लेकर बाळा घेऊन जायलाच नव्हतं पाहिजे, जायलाच नव्हतं पाहिजेत ना, काय गरज आहे तुझी? याला गाण मस्ती येते, पाऊस आल्यावर, कुठं ढगफुटी झाल्यावर, दुष्काळ पडल्यावर, तसल्या ह्याला ह्याचं उदवतं. गेलाय गेलाय आता तिकडे फिरायला. लेकर तुम्हाला सांगतो कृष्णाला घेतलंय, त्याला घेतलंय, मावस भाऊ घेतलंय, त्याची बारके पोरगे, त्याला पण कळू नाही का, तानाला कळू नाही का? ह्या पाऊस जेव्हा दुष्काळ येतो ना असा, किंवा असं मोठं वातावरण, त्या टायमिंगला ह्याला पण सासरवाडी दिसती. गेला ते गाडी, तुम्हाला सांगतो काय झालं काय की चालू मध्ये तुम्हाला सांगतो, ह्याने दाखवलं नाही काय, व्हिडिओ मध्ये गोष्टी दाखवत नाही, काय अंगलट येते ना, गाडी शिरते ना आपल्या, हा म्हणून सांगत नाही ते. परत मला सांगतो हे करणं बावळ, अरे काय झालं कसं झालं, ते तानाने सांगितलं मला. चालू गाडीमध्ये पोराने काय केलं काय किती घेरचं वरलं, ती गाडी जागेवर ब्रेक लागला का हँडल ब्रेक, गाडी डायरेक्ट तिरपी झाली ना, असं वर चढाव चढली आणि तिथंच काहीतरी घसरली असती, म्हणजे केवढा अनर्थ टळला. आणि त्याचा फोटो मला टाकला होता. बरं थंबनेलला तू जसं फोटो लावतो या अशी गाडीवर दरी उचलली, दगड पडला, मग ती काय व्हिडिओ शूटिंग केले नाहीत वा, नाही करणार ना असं. लोक नाव ठेवते आणि इकडं मी पिसला, पण समध्या खबरा मला कळते त्या. तुझ्या बरोबर कोण आहे आता, ती शंभूचा मित्र आहे, ती सांगतोय मला कॉल करून, तानाजी सांगतोय, वहिनी सांगते त्या, तो जरी नाही सांगितलं तरी. हा मोबाईल पडला की बसला एवढूस बारीक तोंड करून, तिथं कुठंच नीट होय ना. शोरूम आहे का तिथं, शॉप आहे का आयफोनचं? गेला रत्नागिरीला, तिथून पुन्हा ऐंशी किलोमीटर. अहो आवरेज आपल्या गाडीचं किती, आपली ऐपत किती या, आवरेज किती गाडीचं, पंधरा सोळा, ऐंशी किलोमीटर जाऊन यायचं, सहा हजाराचं डिझेल गेलं, पाच सहा हजाराचं, आणि त्या मोबाईलला खर्च किती आला, अहो, केवढ्यात पडलं लागा तुझं फिरणं. इथं सुखासुखी चार भाकर खायला घास खाऊन इथंच फिरवलं असतं, काय झालं असतं? हा मनानेच उठायचं, कारभार करायचं, मग हे असं असतंय, कळलं का? मला लेकरं बाळ नाहीत का इथं, लेकरं मला बायको लेकरं आहेत इथं, बघितले का? हे बघा आहे ती की इथं, मला पण आहे ती की. हा राधू मला चार वेळा म्हणते, पप्पा आपल्याला कधी जायचं फिरायला, काका गेलं हे. अरे आम्हाला कळतं ना पुल्ल, तुझ्याकडे हाय बाबा पैसा पाणी, उडव कुठं उडवायचा ती फक्त अक्कल येऊ दे देवाने देवा तुला. कुठं उडवतोय पैसा पाणी, आज आलं म्हणून पैसा पण येऊन बघत असतो या. पैसा चांगल्या चांगल्याला रडवलेला मी बघितलंय, श्रीमंताला पण रडवलंय आणि दवाखान्यात सुद्धा कोर्ट कचऱ्यात सुद्धा लय प्रसंग बघितलेले आहेत आपण या डोळ्याने. मग पैशाची किंमत केली तर तुझी पैसा किंमत करेल, तोच त्याची नाही. लाखाने आलं तुला तरी पण तुला पुरा नाही, फक्त त्याचा वापर योग्य ठिकाणी झाला पाहिजे. कळलं का? जेवढा फास्ट पैसा येणार असतो तेवढाच त्याला पण वेग असतो, फास्टच तो आपल्यापासून जातो. कारण की लाखाने पेमेंट आलं, पाच पाच लाखाने ह्याला जर पेमेंट येत असलं तर तुम्हाला सांगतो हे काय सफरचंद जरी म्हणलं ना तीनशे रुपये किलो तरी द्या बसलाय कमी नाही, कारण तेवढं हीच आहे ना, नेट नाही. काय पण चला फिरायला दहा हजार डिझेल टाक, तिकडं उडव, ह्याला उडव का, तर तेवढा तो फास्ट आलेला आहे मोठा एका रक्कम. तू कष्टाने बघ बरं, कष्टाचा म्हणजे सांगायचं उदाहरण म्हणजे फास्ट येणार पैसा फास्ट जातो, कष्टाचा पैसा येणार दमानेच येतो. आठवड्याने महिन्याने पगार होतो सॅलरी, पण दमाने जातो. कसा दमाने जातो? सफरचंद घेताना दहा वेळा विचार करतो, चार वेळा हात जोडतो, तीनशे लय होतात, लय रेट होतं, अर्धाच घ्यावं, पाव किलोच घ्यावं, हा रेट कमी करा की चार वेळा निवडतो, तसं दमाने जातो, त्याला सुख देऊन जातो जाताना. तसं तुला कळा नाही, गाडी डिझेल टाकतोय उडवतोय, आयफोन फुटला, सत्तर ऐंशी हजार खर्च आहे आता त्याला, कळलं का? आणि आज तिकडं जाऊन यायचं म्हणजे ती वेगळं वीस एक हजाराचं डिझेल लाख रुपयाला तुटलाय किती चार दिवसात. तरी अजून काय झाले मला काय माहित नाही, पण सांगायचं का ज्याची करणे तसं ते बरं बाबा, त्याचं काय विषय नाही, शेवटी करायला लागतंय. पण मला काय म्हणायचंय की बाबा वेळ बघ, काळ बघ, लेकरा बाळाची काळजी लागते. त्या पिवड्या आहे बारकुशी, दिवसभर लोक भिजलं तर सनसन तापाने उठायच नाही, आजारी पडत, पाय घसरला, डोक्यावर पडलेली लोक कितीतरी जीव गेलेले आहेत लोकांचे. चलत चलत शेवळ्यावर पाय घसरला, तुम्हाला सांगतो पाणी खाली असून असून पाय घसरला असं मुडक्यावर पडलं की जाग्यावर गेलेले आहेत माणसं. आणि ही जंगलाने फिरतोय तसल्या डोंगर डोंगराने काढतोय शूटिंग फिटिंग, ती पोरग पळतोय कॅमेऱ्यावर, त्या मागे चिलपिली पळते ती, कोण भूत सुद्धा नाही तिथं, कुत्रा नाही तसल्या जंगलात. आहे का इमर्जन्सी सुविधा आहे का? ॲम्ब्युलन्स आहे का? दवाखाना आहे का? हॉस्पिटल का कशा? तू मोबाईलसाठी ऐंशी किलोमीटर जायला लागलं, हा कशाला उगा हाताने. आणि असल्या पावसात चांगली चांगली लोक का शेतकऱ्याला का रडकुंडे आल्या रडते ती.
हा डोळं पुसायला कोण नाही त्यांचं. प्रसंग बघ ह्यांचं काय चालू आहे. घर सोडा नाहीत, कोणाची घरं वाहून गेली, कोणाच्या गाड्या गेल्या, बैल जनावर, पूर पूल तुटणं, रस्तं बंद, अक्का धुमाकूळ घातलाय पावसाने. लोक लागा घर सोडा नाहीत, लेकर बाळ कशी जगवायची एवढं पडलं ह्यांना, आणि ह्याला फिरायचं पडलंय. का चुकीचं बोलतो मी? मला मला मन आहे, मला लेकर बाळ आहे, मला फॅमिली अशी आहे, मला वाटतं ना फिरावं, पण नाही. लोकांनी नावं ठेवू द्या, काय होऊ द्या, घरी सुखे चारच गार घास खायचं पण सुखाने खायचं. हा चांगले दिवस आल्यानंतर फिरा ना, कुठंतरी जाईनच. अहो लगीन झाल्यापासून अजून जे जोर नाही, आज जाईन उद्या जाईन म्हणतोय. ही चुकीच्यात काय गोष्टी. मला काय ती <clears throat> बोलायला होतंय हो ही लय. माझं डोकं हल्लं ना मग मी शिवे शिवाय बातमी त्याची आई काढली म्हणजे माझी निघाल, म्हणून मी गप बसतोय. काय गरज आहे घेण्या देण्याचं राव. बरं मला काय त्रास नाही, ती गेला चला विषय सोड. आई बाप माझ्याकडे येतात ना पळत, अरे अरे त्याचा हिडो आला, त्याचा हिडो आला, गाडी उदळ, अरे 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 मी काय करू? हा आई रडते तिकडं घरी बसून, वडील तुम्हाला सांग कामावर लक्ष लागा नाही. पोरग गेलं, त्याला सांगितलं होतं मी तर रात्री सोमा जेवलोच नाही बघ, ते तसं बघून त्याचा फोन फुटला, आता आलत. काय माझ्या डोक्याला तुम्हाला सांगतो, खरं काय सांगत नाही, काय गोष्टी खरं काय सांगत नाही. निम्मच शूटिंग दाखवतो, निम्म गाडीने कशी नीट केली, कुठला फिटर बोलवला, कसे काय झालं हे नाही दाखवलं. अहो, कसं होणार? तेव्हा मोबाईल पडला होता ना, शूटिंग घ्यायलाच याकडे मोबाईल टेन्शन मध्ये होता, फुल टेन्शन मध्ये. शूटिंग घ्यायचा सुद्धा मूड झाला नाही त्याचा. जेव्हा गाडी व्यवस्थित चालू झाली तेव्हा मूड आलाय, तेव्हा मोबाईल नीट करायला टाकलाय. बघितला तुम्ही व्हिडिओ मध्ये कसलं थंबनेल टाकताय हे ते आहे, गाण फाटायचं काम आहे. तुमचं काय म्हणणं आहे ह्या गोष्टीवर मला कमेंट करून सांगा तुम्ही. त्याला आता कॉल करतो, थोडा झापतो.